सर्व शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, सिंचन विहिरीचे पैसे, सिंचन विहिरीचे पैसे, सिंचन विहिरीची चौकशी अरे होत कशी नाही?
परतूर पंचायत समिती आणि उपविभागीय अधिकारी या कार्यालयासमोर शेतकऱ्याचं जे उपोषण चालू आहे, ह्या उपोषणाचा आजचा 7वा दिवस आहे. खरं तर या उपोषणामध्ये प्रशासन गंभीर नाही. शासन याची अद्यापर्यंत 7 दिवस झाले पण अद्यापर्यंत दखल घेतलेली नाही. खरं तर शेतकरी एवढ्या थंडीमध्ये लोकांचं घरात झोपणं कठीण आहे, पण शेतकरी सरकारच्या दारात झोपतात तरी शासनाला याची काही जाणीव नाही. शेतकऱ्यांच्या विहिरीचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांना ज्या प्रमा दिल्यात, प्रशासकीय मान्यता देऊन शेतकऱ्यांनी विहिरी पूर्ण केल्यात, ह्या विहिरीचे पैसे पहिल्यांदा शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. त्यासाठी ह्या ठिकाणी जे उपोषण चालू आहे याची दखल शासनाला घ्यावी लागल. आणि खरं तर आपलं तालुक्याचं दुर्दैव आहे, ह्या ठिकाणी आपल्याला पालकमंत्री असून ह्या ठिकाणी शेतकऱ्यांची साधी ते विचारपूस करत नाहीत. उपोषणाला बसल्याच्या नंतर ह्या ठिकाणाहून ते 2 ते 3 वेळेस येऊन गेले, त्यांनी साधं उपोषणाकडे शेतकऱ्याकडे पाहिलं पण नाही, हे दुर्दैव आहे. खरं तर एकीकडं एवढं मोठं पद असताना मतदारसंघातल्या शेतकऱ्यावर उपोषण करण्याची जी वेळ आली ही वेळ यायला नाही पाहिजे होती, पण आली. पण एकीकडे शेतकरी उपोषणाला बसलेले असताना ते आणि त्यांचे पुत्र खरं तर लग्नात डान्स करण्यामध्ये मग्न आहेत, याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. म्हणून मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करल की हे शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ दिले पाहिजे, यांचं उपोषण सोडवलं पाहिजे. नाही सोडवलं त्याच्यापेक्षाही आम्ही अधिक तीव्र आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत.